पंचवीस किलो वजन मी स्वतः कमी केलं आणि हे कसं केलं, खूप सोप्या पद्धतीने केलं. जर तुम्हाला करायचं आहे का तर आजचा व्हिडिओ ना तुम्ही पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की वजन कमी करणं किती सोपं आहे. पण तितकंच तुम्हाला कठीण जातं मेंटेन ठेवणं, कारण की शंभर पर्सेंटमधून ऐंशी पर्सेंटचं लेडीज म्हणा किंवा जेंट्स म्हणा असा प्रॉब्लेम येतो की असं गैरसमज असतात खूप जणांचे, आता मी माझं वजन कमी केलेलं आहे, आता ते परत वाढणारच नाही आहे. तर असं अजिबातच नाही होत. ऐंशी पर्सेंट लेडीज किंवा जेंट्सचा प्रॉब्लेम हा येतो की वजन कमी केलंय ते परत वाढतं, वाढलेलं परत कमी होतं, परत वाढतं, परत कमी होतं, ह्या गोष्टी चालूच असतात. आणि वीस पर्सेंटच असं असतं की ज्यांनी वजन कमी केलं त्यांचं परत वाढत नाही. ठीक आहे, ते मेटाबॉलिझमवरती असतं. आता याच्यासोबतच आपण काय काय करू शकतो, म्हणजेच वजन कमी करण्यासाठी, वजन मेंटेन ठेवण्यासाठी, स्टक झालेलं थांबलेलं वजन आहे त्याच्यासाठी तर काय करायचं आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करते की जेणेकरून तुम्हाला तुमची वेट लॉस जर्नी ना खूप सोपी जाणार आहे. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या स्टेप वाईज स्टेप मी तुम्हाला गोष्टी सांगते ना की तुम्हाला वाटणारही नाही की मी वेट लॉस जर्नीवरती आहे. खूप फेस येतात आपल्याला, जर तुम्हाला पंचवीस तीस किलो वजन कमी करायचं आहे किंवा तुम्हाला दहा किलो वजन कमी करायचं आहे, सोपं कोणत्याच गोष्टी नसतात, आपल्याला ते सोपं करावं लागतं. सुरुवात तर करावीच लागते. ठीक आहे, आता दोन हजार चो पंचवीस तर गेलेलं आहे, पण कमीत कमी जर तुम्ही दोन हजार सव्वीसपासून जर या गोष्टी ट्राय केल्या तर दोन हजार सत्तावीसमध्ये तुम्ही स्वतःला चेंज करूनच दाखवणार आहात. तर काय करायचं आहे बघा, आज मी पंचवीस किलो वजन कमी केलं आहे, ते मेंटेनच आहे आणि याचा मला ह्या गोष्टींचा खूप जास्त अनुभव आहे, कारण की मी योग सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर आहे. तर मला या गोष्टींचा खूप जास्त नॉलेज आहे आणि मला माहिती आहे की मी आज जर ह्या गोष्टी खाते, मी आज जर चीट डे करते तर उद्या मला काय करायचं आहे. जर तुम्हाला या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील माझ्याकडनं सोप्या भाषेमध्ये तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघणार आहात आणि तशाच तशा गोष्टी तुम्ही फॉलो करायला तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करू शकता, फ्रीमध्ये आहे, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी सोप्या पद्धतीने एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि अशा वेट लॉस जर्नी घेऊन येत असते. आज मी माझी वेट लॉस जर्नी घेऊन आले. मी नेहमी माझ्या वेगवेगळ्या स्टुडंट, माझ्या ऑनलाईन योगा बॅचेस आहेत, तर खूप सा साऱ्या लेडीजचे फायदे आहेत, मी ते तुम्हाला अनुभव त्यांचे शेअर करत असते नेहमीसाठी आणि आज मी स्वतः करते. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला वेट लॉस स्टार्ट करताना ना, म्हणजेच आपली जर खूप जास्त शंभर किलो वजन आहे किंवा सत्तर किलो आहे तर वजन कमी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की नुसतं सुंदर दिसायचं नसतंय, त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी असतात. जर वजन वाढलेलं आहे तर तुमच्या हेल्थवरती खूप जास्त परिणाम होतो, ॲसिडिटीचा त्रास, गॅस, गुडघेदुखी, कंबरदुखी, तुम्हाला थकवा जाणवतो, तुम्हाला आळसपणा, ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवरून मग खूप मोठ्या बिमाऱ्या पण येऊ शकतात. तू जर वजन वाढत चालले तर हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम होऊ शकतो, कॅन्सरचा प्रॉब्लेम, म्हणजे असं काहीच बोलूच शकत नाही आपण की वजन वाढल्यामुळे काय नाही होत, चांगलं काहीच होत नाही, सगळ्या काही गोष्टी वाईटच होतात. तर त्याच्यासाठी वजन कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. पण एक कुठे ना कुठे आपण जर वजन कमी केल्यावरती खूप सुंदर दिसतो, खूप आपला आत्मविश्वास वाढतो, तिथे देखील आपण खूप पॉझिटिव्ह राहतो आणि आपलं वय लपतं, तिथे आपण दहा वर्ष एक्स्ट्रा जगतो, दहा वर्ष आपण तरुण दिसतो. ठीक आहे, तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे ना तर तुम्ही सुरुवात करायची आहे आजपासनं. बघा हा व्हिडिओ कधी बघताय त्याच्या तेव्हा दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, सोप्या पद्धतीने आहे. तर सुरुवात करायची तर नॉर्मलच सुरुवात करायची, आपल्याला अजिबात असं क्रश डाएट घ्यायचं नाही किंवा काही हेवीमध्ये जायचं नाही, हेवी वर्कआउट करायचं नाही. पहिल्या एका महिन्यामध्ये तुम्हाला नॉर्मली नॉर्मली तुम्हाला तुमच्या एक एक तास योगा करा किंवा तुम्ही एक तास वॉकिंग करा, सुरुवात करा इथूनच. आणि मग दिवसभराची जर्नी कशी ठेवायची, लगेच मी हे नाही खात, मी ते नाही खात, मी ते नाही खात असं करायचंच नाही, एकदमच सगळ्या गोष्टी सोडायच्या नाही. तर सकाळी उठल्याबरोबर आपल्याला ना नॉर्मली कोणतंच काही घ्यायचं नाही, फक्त नॉर्मली दोन ग्लास पाणी प्यायचं. दोन ग्लास पाणी पिल्याने ना आपला मेटाबॉलिझम हळूहळू वाढत जातो आणि आपलं पोट साफ होतं आणि आपल्या पोटावरची सूजन नॉर्मली कमी होऊन जाते. या गोष्टी महिनाभर तुम्ही करून बघा, मग तुम्हाला लगेच समजेल की हा हे तर सोपं आहे, काहीच कठीण नाहीये. तर नॉर्म दोन ग्लास पाणी प्यायचं किंवा एक ग्लास तरी पाणी प्यायचं सकाळी उठल्याबरोबर. अजिबात चहा घ्यायचा नाही खाली पोटाने. खूप जणांना सवय असते, इव्हन माझे स्टुडंट देखील खूप अशा होत्या की आहे म्हणजे जॉ नवीन जॉईंट होतात त्यांना चहाची वगैरे, पण मी त्यांना सांगते की अशा अशा पद्धतीने तुम्हाला चहाच घ्यायचा ना, तुम्ही अशा पद्धतीने घ्या. आता तुम्हाला पण तुम्ही घेऊ शकता चहाची, काही अशी हे नाही आहे की चहा घेतल्याने वजन वाढतं का, असं अजिबातच नाही, हे गैरसमज आहेत. कारण की चहामध्ये जास्त कॅलरीज नसतात, त्याच्यासोबत आपण बिस्किट, नमकीन, टोस्ट, खारी ह्या गोष्टी घेतो ना, त्याच्यामध्ये जास्त कॅलरीज आहेत. तर आता इथे एक ग्लास पाणी पिलं, नॉर्मली वॉकिंग करून आलात किंवा घरामध्ये अर्धा तास एक तास तुम्ही नॉर्मली योगा केला, काहीच करायचं नाही. दिवसभर आहे ना आपल्याला तीन लिटर पाण्याची हॅबिट ठेवायचीच ठेवायची. पहिल्याच दिवसापासून तीन बॉटल किंवा चार बॉटल या संपल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत. ह्या गोष्टीवर जर टार्गेट तुम्ही ठेवलं तर तुमचं वजन अजिबात स्टक होणार नाही. जर तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता पडली नाही ना, ही गोष्ट एक नोट करून ठेवा, तुमच्या शरीरात अजिबात पाण्याची कमतरता पडणार नाही, मग तुमचं लवकर लवकर तुम्हाला रिझल्ट भेटत जातील. झालं, पाण्याची हॅबिट आपण चालू केली, गरम पाणी सकाळी उठल्याबरोबर पिलं. जे घरामध्ये तुम्ही नाश्ता बनवताय त्यातलंही तुम्ही खा, थोडीशी एक पोर्शन कमी करा त्याच्यातला. जर तुम्ही एक मोठी वाटी जर मोठा बाऊल भरून जर तुम्ही पोहे उपमा जे पण घेत असाल ना, त्यातलं थोडंसं साईडला काढा, त्याच्याऐवजी तुम्ही इथे दोन ग्लास पाणी प्या आणि तो ब्रेकफास्ट करा. नॉर्मली तुम्ही पाणी जर एवढं दिवसभर पिताय ना, तुमच्या क्रेविंग्स ॲटोमॅटिकच कमी होत जातात. आता इथे जर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये तुम्ही खूप जण असं असतं की करतच नाही, तर ठीक आहे, नाही करायचं तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही डायरेक्ट जेवण पण करू शकता. पण त्याच्या अगोदर एक दोन चार बदाम तरी खाल्लेले पाहिजे तुम्हाला, किंवा तुम्ही नॉर्मली चहा घ्यायचाच आहे तुम्हाला तर तुम्ही सकाळी गरम पाणी पिलंय त्याच्यानंतर तुम्ही एक दीड तासांनी चहा पण घेऊ शकता. ब्रेकफास्ट स्किप केला काही इश्यू नाही आहे, तर असं पण तुमचं इंटरमिटंट फास्टिंगच होतं त्याच्यामध्ये. दुपारच्या जेवणामध्ये पण तुम्ही भाजी पोळी भात जे पण काही खाताय ना ते सिंपल पद्धतीने खायचा प्रयत्न करा. आता याच्यामध्ये कोणत्या गोष्टी सोडायच्या ते तुम्हाला दिवसभराच्या जर्नीमधून मी सांगते. सिंपलमध्ये घ्या, थोडीशी थोडीशी क्वांटिटी कमी करा. आता याची चपातीची आणि भाताची क्वांटिटी कमी केली ना तर याच्यामध्ये फायबर ॲड करायचं आणि प्रोटीनचा सोर्स ॲड करायचा. डाळ घेतली असेल एक वाटी तर दीड वाटी डाळ घ्यायची, एक दो एक काकडी घेतली असेल तिथे दोन काकड्या घ्या, सिंपल आहे. आणि चपातीचं प्रमाण आणि भाताचं प्रमाण कमी करा. क्वांटिटी म्हणजे पोटाला लागतं तेवढंच जाणार आहे पोटामध्ये, पण कशाची क्वांटिटी कमी झाली की चपातीची आणि भाताची आपल्या शरीराला ग्लुकोजची थोडीशी कमतरता करायची. एक कप चहा घेतलेला आहे, साखर भेटलेलीच आहे, असं काही नाही आहे, एनर्जी आपल्याला फुल असणार आहे. आणि बस सिंपल आहे. संध्याकाळचा स्नॅक्स टाईममध्ये जर खूप जणांना चहा बिस्किट या गोष्टी खायच्या सवय असतील, एक बिस्किटचं पॅकेट खात असाल तर ते आजपासूनच बंद करा, कारण की त्याच्यामध्ये खूप जास्त कॅलरीज असतात. आता या कॅलरीज कशा मोजायच्या याचा एक मी वेगळा व्हिडिओ घेऊन येईल, कारण की इथे जर सगळं सांगायला गेलं तर खूप मोठं होईल. म्हणून सांगते, एका बिस्किटामध्ये एका बिस्किटच्या पॅकेटमध्ये तुम्ही कोणताही बिस्किट घ्या, मग ते खूप जास्त चारशे पाचशे कॅलरीज तुम्हाला भेटतात. त्याच्यापेक्षा तुम्ही दोन इथे बिस्किट घेऊ शकता, तुम्हाला खूपच क्रेविंग होत असेल खाण्याची तर तर ते तुम्हाला शंभर दीडशे कॅलरीज भेटतात दोन बिस्किटामध्ये, विचार करा. आणि एक कप चहा, एक कप ब्लॅक कॉफी, एक कप ग्रीन टी, ते काही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता नॉर्मली इथे. किंवा तुम्ही मखाने घेऊ शकता किंवा तुम्ही ते काळे फुटाणे घेऊ ते घेऊ शकता. थोडंसं चुरमुऱ्याचं तुम्ही ते भेळ देखील घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. रात्रीचं जेवण काय करायचं, शक्यतो लवकर करायचा प्रयत्न करायचा. जितकं रात्री तुम्ही लवकर जेवणार ना तितका तुम्हाला जास्त फायदा होणार. हा कसा की जस तुमच्या शरीराला तुम्ही सकाळी नऊ वाजतापासून तुमचं इटिंग चालू होते आणि रात्री तुम्ही नऊ वाजाच्या आतच तुमचं जेवण फिनिश केलंय ना तर शरीराला बारा तास भेटतात आतलं पचवायला. ठीक आहे, ते आतलं जे पचत नाही तोपर्यंत आपण दुसरं भरतो ना तर ते फॅटमध्ये जातं, ते ग्लुकोज फॅटमध्ये स्टोअर करून ठेव ठेवतं ते खाल्लेलं सगळं. म्हणून आपल्याला ना कमीत कमी रात्री बारा तासाचं अंतर पाहिजे. रात्रीचा मील आणि सकाळचा पहिला मील कधी घेतो आपण त्याच्यावरून, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. याच्याने खूप भयानक रिझल्ट येतात. जर तुम्ही रात्री नऊ वाजताच्या आत जेवलात आणि सकाळी नऊ वाजाच्या नंतर तुम्ही पहिला मील घेतला तर झाला बारा तासाचा अंतर, खूप लवकर रिझल्ट भेटणार. सोप्या पद्धतीने इंटरमिटंट फास्टिंग होते, आपल्याला कळत देखील नाही. मग याची हळूहळू तुम्ही क्वांटिटी चौदा तासाची करू शकता, सोळा तासाची करू शकता. खूप सोप्या पद्धतीने सर्व खाऊन पिऊन देखील आपलं वजन कमी होत चाललेलं आहे. ह्याच गोष्टी करायच्या. आणि सकाळी जसं तुम्ही एक ग्लास गरम पाणी पिलं होतं, फक्त रात्री आठवणीने एक ग्लास गरम पाणी पिऊन झोपायचं. चांगल्या पद्धतीने तुम्हाला पहिल्याच महिन्यामध्ये पाच सहा किलोचा चार चार किलोचा तर रिझल्ट कुठेच नाही गेला. ठीक आहे, आता ह्याच गोष्टी आपण करत राहायच्या. आपण म्हणतो की नाही मला लवकर रिझल्ट पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला लवकर आहेत <laughs> मला अनुभव आहेत माझ्या स्टुडंटचे, म्हणून तुम्हाला सांगते की खूप लवकर रिझल्ट पण पाहिजे असतात. मग याच्यामध्ये लवकर रिझल्ट पाहिजे असेल, चार किलोचा रिझल्ट नाही पाहिजे तुम्हाला, महिन्याला सात आठ किलोचा रिझल्ट पाहिजे, तर काय करायचं, चपाती भाताचं प्रमाण एकदम कमी करून टाकायचं आणि प्रोटीन आणि फायबर याचं प्रमाण जास्त, म्हणजे सॅलड, भाजी, डाळ, नॉनव्हेज, चिकन, अंडे ह्या गोष्टीचा वापर जास्त करायचा, चांगला रिझल्ट येतो, अजिबात क्रेविंग होत नाही. आणि गोड हे ते कमी करून टाकायचं जर लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर. आता इथे येतो प्रश्न दुसरा, हा झाला दिवसभराचा सिम्पल डाएट. आता आणि जर फास्ट रिझल्ट पाहिजे असेल ते देखील सांगितलं की प्रोटीनचा आणि फायबरचा सोर्स म्हणजे भाजीपाला आणि नॉनव्हेजचं म्हणजे चिकन, अंडी, अंड्यामधलं पिवळं घ्यायचं नाही, व्हाईट अंडे घ्यायचे. दिवसातनं तुम्ही असं दोन अंडे घेतले तरी चांगला प्रोटीनचा सोर्स तुम्हाला नॅचरली भेटतो, बाहेरचं प्रोडक्ट न घेता. आता इथे प्रश्न येतो की ह्या गोष्टी करतोय आम्ही पण आमचं वजन थांबतं मध्ये मध्येच. खूप जास्त प्रश्न येते की करतो खूप चांगल्या पद्धतीने वर्कआउट पण करतो, चांगल्या पद्धतीने वजन म्हणजे डाएट पण घेतो आणि वजन थांबलं, आता काय करायचं? बघा, एक तुमच्या दिवसभराच्या रुटीनमध्ये, तुमच्या महिन्याच्या रुटीनमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या पिरियड्सचा डेट कधी आहे, आता ही एका हप्त्यावरती आली, पाच सहा दिवसावरती आले आणि मग माझं वजन थांबलं, तर तुमचा मेटाबॉलिझम थोडासा स्लो आहे म्हणून त्या गोष्टींचा फेस तुम्हाला करावाच लागतो. पिरियड्स गेल्याच्या नंतर तुमचं वाज वापस वजन तुमचं चालू होणार. ज्यांना हा प्रॉब्लेम येत नाही त्यांनी लक्षात ठेवा की तुमचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट एका महिन्यातच भेटेल, म्हणजेच तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणजे वजन स्ट्रक झाल्यावरती घाबरायचं नाही, मी इतकं करते माझं वजनच कमी होत नाही, अजिबात घाबरायचं नाही. जे करताय ते करत राहायचं. जर खूपच थांबलंय वजन, खूपच स्ट्रक झालंय तर तुम्ही अजून काय करायचं इथे, एक तर तुमच्या एक्सरसाइजची क्वांटिटी प्रमाण वाढवायचं. जर तुम्ही अर्धा तास एक्सरसाइज करत असाल तिथे अजून तुम्ही दहा मिनटं एक्स्ट्रा, पंधरा मिनटं एक्स्ट्रा करायचं. जर तुम्ही अर्धा तास वॉकिंग करत असाल तिथे तुम्हाला एक तास वॉकिंग करायची, याचं प्रमाण वाढवायचं आणि प्रोटीनचा सोर्स पण वाढवायचा.
जेवणामध्ये, म्हणजे कडधान्य तुम्ही जास्त खायचे. तुम्ही अंडा दोन अंडे घेत असाल तिथे चार अंडे घ्यायचे. एकाच दिवशी सगळ्या गोष्टी नाही, एक दिवस हे घेतलं, एक दिवस दुसऱ्या दिवशी हे घेतलं असं. म्हणजे प्रोटीनचा सोर्स जर जास्त वाढवला ना तर मग आपलं वजन स्टक झालेलं आहे ते पण कमी होतं. आणि एक्सरसाइज प्लस तुम्ही वॉकिंग वगैरे एक्सरसाइज करताय, जेवढं तुम्ही एक्सरसाइज करणार तेवढ्या तुमच्या कॅलरीज बर्न होणार आणि तुमचा मेटाबॉलिझम फास्ट होणार. खूप जणांना वाटतं की एक्सरसाइजनी काहीच होत नाही, पण मला माहिती आहे एक्सरसाइज करून योगा करून तुमचा स्टॅमिना लेवल, इथला स्टॅमिना लेवल तुमचा इथपर्यंत जातो आणि तुमचा पाचनक्रिया इतकी चांगली सुधारते, तुमचा हेल्थ चांगली होते, तुमचा मेटाबॉलिझम वाढतो एक्सरसाइज करून. तर हे लक्षात ठेवा. ज्यांना वाटतं ना एक्सरसाइजनी काय होत नाही, खूप जास्त फायदे आहेत. वजन कमी नाही होत, फक्त डाएटवरती फोकस द्यावा लागतो तेव्हा वजन कमी होतं. जर तुम्ही फक्त डाएट घेऊन एक वजन कमी करताय ना तर ते वजन तुमचं वाढणार पण, आणि प्लस तुमचं वजन म्हणजे शरीर आहे ना जसं पाहिजे तसं तुम्हाला भेटणार नाही. तुमचं शरीर लटकणार, तुमचा चेहरा बारीक होणार, तुमची बॉडी जिथे जास्त फॅट आहेत तिथला फॅट तुमचा राहणार आणि बाकीचं शरीर तुमचं कमी होत जाणार. तुम्हाला इथे एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचं आहे, तेवढं लक्षात ठेवा. जर वजन स्टक झालंय तर तुम्हाला प्रमाण वाढवायचं. नॉर्मली तुम्ही चालू आहे तुमच्या रुटीनवरती, तुम्ही वजन तुमचं म्हणजेच तुम्ही तुमचं वर्कआउट आहे, चालणं आहे ते तेवढंच ठेवायचं. आता इथे अजून एक गोष्ट की हे सर्व करून हा पॉईंट खूप मेन आहे, कारण की हे माझ्यासोबत सुद्धा घडत होतं की जेव्हा मी वेट लॉस जर्नीवरती होती ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मी करायची, एक्सरसाइज, आणि हे मला खूप जास्त फेस करावं लागलं. माझं वजन सारखं थांबायचं, था सारखं थांबायचं, एक दोन महिन्यात थांबायचं, पंधरा दिवसात थांबायचं. जेव्हा माझी पिरियड्सची डेट यायची तेव्हा माझं वजन थांबायचं. मग आता हे खूप कंटाळा येतो ना, तेव्हा आपण आपण नाराज पण होतो की एवढं मेहनत घेते बॉडीवरती आणि माझं वजन कमी होत नाही. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण स्किप केला तर तुमचं नुकसान आहे याच्यामध्ये, कारण की खूप सोप्या पद्धतीचा सांगायचा प्रयत्न करते म्हणून सांगते. तरी ते काय करायचं मग, खूप मेहनत घेतोय आणि रिझल्ट येत नाही ना, थांबायचं, काहीच करायचं नाही. वॉकिंग बंद करायची, एक्सरसाइज बंद करायच्या, डाएट पण बंद करायच्या. तीन चार दिवस आपल्या नॉर्मल जेवणावरती यायचं, नॉर्मल जेवण करायचं, आपल्या घरातलं जे आहे ते खायचं, आपल्या आवडीचं खायचं. फक्त एवढे की जास्त ओव्हर इटिंग नाही करायची, म्हणजे वाढवू द्यायचं नाही वजन, थांबलंय ना थांबू द्यायचं पण त्याला वाढवायचं नाही. म्हणून जे आहे ते खायचं, क्वांटिटी ठेवून खायचं, तृप्त व्हायचं, पण ओव्हर इटिंग नाही करायची.
हे दोन चार दिवस करायचं आणि मग काय करायचं, वॉटर फास्टिंग करायची. आता खूप जणांना वेगळं वाटेल वॉटर फास्टिंग, तर असं काही कठीण नसतं जर मनामध्ये जिद्द ठेवली तर. पण हां, हे वॉटर फास्टिंग कोणी करू नये. समज तुम्हाला काही हेल्थ इश्यू आहे, तुम्हाला मेडिसिन खायच्या तर तुम्ही अजिबातच नाही करायचं, पण नॉर्मल आहे त्यांनी करू शकता. मग आता हे दोन चार दिवस आपण मस्त आपलं खाल्लं पिल्लं व्यवस्थित आहे आणि वजन तेवढंच आहे, कमी झालं नाही आणि वाढलंही नाही. तर आता हे तुम्ही काय करायचं, चोवीस तासाचं पहिले सोळा तास वॉटर फास्टिंग करा. म्हणजे वॉटर फास्टिंग म्हणजे त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला पाणी प्यायचं असतं आणि किंवा ब्लॅक कॉफी घ्यायची असती किंवा ग्रीन टी घ्यायची असती. चक्कर वगैरे असं काही आलं तर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता, थोडंसं कोमट पाण्यामध्ये तुम्ही मीठ टाकून देखील पिऊ शकता, असं अशक्तपणा कमजोरी वाटली तर. हे चोवीस तासासाठी तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. आता मी तुम्हाला इथे फक्त चोवीस तासासाठी सांगते. आता इथे माझ्या स्टुडंट आहेत, एवन मी पण ना तीन दिवसाचंही वॉटर फास्टिंग करते, म्हणजे अठ्ठेचाळीस तासाचंही करते, मी बहात्तर तासाचंही करते आणि मी कंटिन्यू पाच तासा पाच दिवसाचं पण करते आणि मी सात दिवसाचं पण करते. माझ्या पण या माझ्या बॅचेसमधल्या ना काही स्टुडंट आहेत की त्या खूप चांगल्या पद्धतीने वॉटर फास्टिंग करतात. आता हे सगळ्यांना पॉसिबल नाही आहे. हे बोला मॅडम हे तुम्ही चुकीचं सांगताय, तर याच्यावरती अजून एक पर्याय आहे. तर तिथे आपण काय करायचं, जर तुमच्याकडनं वॉटर फास्टिंग नाही होत तर तुम्ही कंटिन्युअसली तीन दिवस लिक्विड डाएट घ्यायचा. लिक्विड डाएटमध्ये तुम्ही सकाळी कोणत्याही फळाचं ज्यूस प्यायचं, पाणी घालायचं, दुधाचा थोडासा वापर कमी करायचा, साखर अजिबात घ्यायची नाही तीन दिवस, ज्यूस घ्यायचं कोणत्या पण फळाचं. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही ताकाचा वापर करायचा, रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही व्हेजिटेबल सूप किंवा मुगाचं वरण, हे तीन दिवस तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. तुमचं कितीही थांबलेलं वजन असेल ना तर ते स्टक झालेलं वजन ते तुटतं, ब्रेकडाऊन होतं त्याच्यामध्ये आणि तुम्हाला मग पुढच्या वेट लॉस जर्नीसाठी खूप सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याच्यासोबत चांगली झोप घेणं, चांगलं दिवसभरात तीन चार लिटर पाणी पिणं, या गोष्टी, स्ट्रेस घेणं नाही, ह्या गोष्टी जरी केल्या ना तर चांगला रिझल्ट येत जातो. ह्या सर्व गोष्टी करायच्या आणि चांगल्या पद्धतीने वजन कमी करायचं, अगदी हेल्दी स्वस्त मस्त राहून. मी सुद्धा हा असंच केलेला आहे, तेव्हाच मला पण इथपर्यंत रिझल्ट आलेला आहे. मग मॅडम तुमचं एवढंच वजन आहे का आता? तर माझं फिफ्टी सेवनच आहे आणि मला अजून दोन तीन किलो कमी करायचं आहे, फिफ्टी फायपर्यंत मला आणायचं आहे. तर चाल करते मी, माझं कवर होऊन जातं मला माहिती, कारण की आणि हां मला कसं मेंटेन ठेवणं खूप सोपं जातं. आता इथे स्टक झालेलं वजन तर तुम्हाला मी सांगितलं कसं करायचं, हे खूप सोपं आहे. पण मेंटेन ठेवणं, मी पहिलेही बोलली, मेंटेन ठेवणं खूप जास्त कठीण आहे ना. तर आपण काय करतो, आपले विचार असे होतात ना की आता मी एवढं दहा बारा किलो वजन कमी केलं, आता बस माझं वाढणारच नाही, मी सगळं मग खाणं पिणं सगळं चालू करते, नाही वॉकिंग करते, नाही एक्सरसाइज करते, नाही खाण्यावरती कंट्रोल करते. मग शरीर काय करतं, पटापट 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 फॅट आहे ना तो स्टोअर करून ठेवतो आणि झालं. दोन तीन महिने आपण दोन तीन महिने दिले बॉडीला वजन कमी करण्यासाठी दहा बारा किलो, आणि मग तिथे आपलं वजन परत वाढतं. मग असं वाटतं काय फायदा नाही झाला एवढं करून, सगळं सोडलं, हे केलं, ते केलं. अरे जर आता तुम्ही एवढी मेहनतीने वजन कमी केलं आहे तर मग तुम्ही तिथे मेंटेन पण ठेवा ना. आता मेंटेन कसं ठेवायचं? सर्व खायचं प्यायचं, वजन कमी झाल्यावरती सर्व खायचं प्यायचं, फक्त क्वांटिटी ठेवूनच खायचं. पण हां, दोन गोष्टी प्रॉपर लक्षात ठेवायच्या वजन कमी झाल्यावरती, मग तुमचं वजन अजिबातच वाढणार नाही. कसं? तीन लिटर पाणी दिवसभर तुमच्या आहार बॉडीमध्ये गेलंच पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. चांगली झोप झालीच पाहिजे. बाहेरचं जंक फूड खाताय तरीही चालेल, पण एक क्वांटिटी ठेवून. या दोन गोष्टी, एक चांगली झोप आणि तीन लिटर पाणी, स्ट्रेस घ्यायचाच नाही अजिबातच, त्याने खूप जास्त वजन वाढतं. दोन गोष्टी खूप मेन आहेत, पाणी आणि झोप. ह्या जर तुम्ही कंटिन्युअसली तुमच्या लाईफस्टाईलमध्ये ठेवल्या तर तुमचं वजन वाढणार नाही. अजून तिसरी एक गोष्ट आहे की तुम्ही आता तुमचं वजन कमी केलं आहे तर ते मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज प्लस वॉकिंग हे नेहमीसाठी चालू ठेवावं लागेल. मी पहिलेच बोलले, ऐंशी पर्सेंट लेडीजचा जेंट्सचा प्रॉब्लेम आहे की त्यांना वाटतं की झालं संपलं, आता मी मस्त बारीकच राहणार. नाही, वीस पर्सेंटच असे आहेत नशीबवान असतात की त्यांनी कमी केलेलं वाढत नाही, पण ऐंशी पर्सेंट असे आहेत की वाढलेलं म्हणजे कमी केलेलं परत वाढतं. तर त्याच्यामधून आपण आहात, तर मग आपल्याला वॉकिंग आणि एक्सरसाइज हे खूप जास्त मेन आहे आणि हे कंटिन्युअसली ठेवावं लागेल. का तर जे काही जे काही आपण खातोय दिवसभराचं ते कॅलरीज आपल्या त्या एक्सरसाइजमध्ये वॉकिंगमध्ये तेवढ्या आपल्याला मेंटेन ठेवावं लागतील. जर आज दोन हजार अडीच हजार कॅलरीज घेतोय आणि आपल्या बॉडीला पाहिजे फक्त अठराशे किंवा पंधराशे कॅलरीज, तर त्या एक्सरसाइज करून आणि वॉकिंग करून तुम्ही त्या मेंटेन ठेवू शकता अठराशे किंवा पंधराशे कॅलरीज. एक तास वॉकिंग करून तुमच्या तीनशे कॅलरीज जातात, एक तास योगा एक्सरसाइज करून तुमच्या पाचशे सहाशे कॅलरीज जातात. मग तुम्ही आठशे कॅलरीज मेन कट करताय शरीरामधून आणि बाकीच्या उरलेल्या आहेत त्या तुमच्या शरीराला तेवढ्या आणि तेवढ्या देत आहे. हे एक लक्षात ठेवा, मेन पॉईंट आहे. एक्सरस म्हणजेच वजन कमी केलं तर तुमचं वजन परत वाढणार नाही ही अपेक्षा ठेवू नका. तुम्ही मेंटेन ठेवण्यासाठी तुमची एक्सरसाइज, तुमची वॉकिंग ही नेहमीसाठी चालू ठेवा आणि चालू ठेवा. हे वाईट तर नाही आहे, हे खूप आपल्या हेल्थसाठी चांगल्या गोष्टी आहेत की तुम्ही वॉकिंग करताय तर तुमचे ब्लड सर्क्युलेशन चांगलं सुरळीत चालणार, तुमच्या कॅलरीज बर्न होणार, योगा करताय, एक्सरसाइज करताय, तुम्ही फिट्ट राहणार, सुंदर दिसणार, नेहमीसाठी तरुण दिसणार आणि हेल्थ पण तुमची चांगली राहणार. तर ह्या गोष्टी काही वाईट नाहीच आहेत ना, चांगल्या आहेत, तर तुम्ही ह्या पण फॉलो करायच्या. आणि हीच अशीच जर्नी मी माझी ठेवली होती आणि आजही माझी जर्नी तशीच आहे. आता मी एवढं वजन कमी केलं आहे तर मी काहीच करत नाही असं नाही आहे. माझ्या स्टुडंटला माहिती आहे, मी प्रत्येक बॅचमध्ये माझ्या सकाळच्या मॉर्निंगच्या तीन बॅचेस आहेत त्या बॅचेसमध्ये माझं एक्सरसाइज होतात, माझ्या संध्याकाळच्या दोन बॅचेस आहेत त्याच्यामध्येही माझ्या एक्सरसाइज होतात. प्लस माझ्या स्टुडंटला मी जे काही चॅलेंज देते ते पहिले स्वतःवरती करत राहते करत राहते, काही ना काही मी चालूच असतं माझं आणि मला सवय झालेली आहे त्याची. तुम्ही विचार करा, सात सात दिवस जर मी पाच पाच दिवस वॉटर फास्टिंग करते तर मी काय करू शकते. तर तुम्ही तसं करू नका. तर ह्या गोष्टी फेस केल्या, ह्या गोष्टी याचे रूल फॉलो केले तर आपलं खूप चांगल्या पद्धतीने हेल्दी राहून आपलं वजन कमी होऊ शकतं. I hope मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील, तर तुम्हाला व्हिडिओ पण आवडला असेल, बोर वाटलं नसेल. चांगला फायद्याचा व्हिडिओ आहे. काहीच नाही, सिम्पल सिम्पल डाएट घ्यायचा असतो आणि थोडंसं चेंज करायचं आहे आपल्याला स्वतःला, हे लक्षात ठेवायचं असतं. थोडासा उशीर लागतो कोणाला, कोणाचा लवकर रिझल्ट येतो, आपापल्या मेटाबॉलिझमवरती आहे. तर प्रत्येकाचं शरीर सेम नसतं, म्हणून हिचं झालं तिचं झालं आणि माझं नाही झालं या गोष्टींचा विचार करत बसू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करू शकता. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर परत सांगते सबस्क्राईब करा. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, माझे ऑनलाईन योगा बॅचेस आहेत. तुम्हाला आवश्यकता असेल तर मी छोट्या छोट्या टिप्सचं नॉलेज तुम्हाला माझ्या बॅचेसमध्ये सांगत असते की एका चॉकलेटमध्ये किती कॅलरीज आहेत, एका चपातीमध्ये, अर्ध्या चपातीमध्ये किती कॅलरीज आहेत, एवढं तुम्ही चटणी खाताय चटणीमध्ये किती कॅलरीज आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज मला आहे आणि मी माझ्या स्टुडंटपर्यंत ते पोहोचवते. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही माझ्या ऑनलाईन योगा बॅचेस जॉईन करू शकता. हेल्थ असतील तुमच्या बिघडलेल्या त्या पण चांगल्या होतात बॅचेसमध्ये येऊन, तर जॉईन करा जर आवश्यकता असेल तर. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.